नमस्कार, माझे नाव शैली अशोक पवार. माझ्या शाळेचे नाव जनता माध्यमिक विद्यालय. आमचे मार्गदर्शक गुळवे सर. आज मी वेस्ट मॅनेजमेंटचा प्रोजेक्ट केलेला आहे. वेस्टमध्ये आपण चार चार भागांमध्ये वेस्ट डिवाईड करतो. Dry waste, wet waste, glass and plastic. या चौघांचाही कुठेतरी रियूज झाला पाहिजे आणि तो इको फ्रेंडली असावा, असा हा प्रोजेक्ट आहे. याच्यामध्ये आपण जे सुका कचरा आहे, ड्राय वेस्ट, ते आपण इथे जाळलेलं आहे. त्याच्यापासून हे जे बॉयलर आहे ते गरम करून त्याच्यापासून स्टीम तयार केलेली आहे आणि त्या स्टीमच्या प्रेशरने हे जे जनरेटर आहे, म्हणजे इथे टर्बाईन्स जोडलेले आहेत आणि त्याला जनरेटर जोडलेला आहे. स्टीमच्या प्रेशरने टर्बाईन रोटेट झाले की जनरेटर ऑन होणार आणि जनरेटर ऑन झाले की इलेक्ट्रिसिटी तयार होणार आणि ती इलेक्ट्रिसिटी आपण वापरू शकतो. इथे कचरा जाळल्यानंतर इथे पोल्युशन तयार होतं. ते पोल्युशन आपण फिल्ट्रेशनच्या प्रोसेसने क्लीन करू शकतो आणि ते एअर पुन्हा आपण वातावरणात सोडू शकतो. आणि ही जी राहिलेली ॲश आहे खाली कचरा जाळल्यानंतरची, नंतर ते आपण रस्ता बनवण्याच्या कामात यूज करू शकतो. इथे आपण वेट वेस्ट जे आहे त्याच्यापासून त्याचा रियूज केलेला आहे. हा बायोगॅस प्लांट आहे. याच्यामध्ये आपण जे बायोगॅस प्लांटमध्ये आपण इथे मिथेन गॅस तयार झालेला आहे, त्याचा आपण बायोफ्युलसारखा यूज केलेला आहे. त्या मिथेन गॅसने हे जे बॉयलर आहे ते गरम करून त्याच्यापासून स्टीम जनरेट केलेली आहे आणि ती स्टीम प्रोड्यूस झाल्यानंतर इथे जे टर्बाईन्स आहेत ते रोटेट होणार आणि जनरेटर ऑन झाले की तिथून इलेक्ट्रिसिटी तयार होणार. नंतर इथे आपण ग्लास रिप्रोडक्शनचा प्रोजेक्ट केलेला आहे. ग्लास रिप्रोडक्शनमध्ये आपण इथे पहिल्यांदा तर ग्लासला छोट्या छोट्या पीसेसमध्ये पीसेस केलेले आहेत ग्लासचे. नंतर आपण इथे त्याला मेल्ट केलेलं आहे 1500 डिग्री सेल्सिअसवर. त्याला तापवल्यानंतर ते त्यांना एका साच्यामध्ये भरून त्यांना आकार देऊन इथे त्यांचं एक नवीन फॉर्मिंग न्यू ग्लास, इथे एक नवीन ग्लास, चांगला ग्लास आपण जे की यूज करू शकतो असा नवीन ग्लास तयार केलेला आहे. आणि प्लास्टिकचा यूज असा आहे की जेव्हा भारतातून मंगलयान सोडण्यात आलं होतं तेव्हा त्याची आउटर कवरिंग जी होती ती प्लास्टिक आणि ॲल्युमिनियम यांच्या मिक्सचरने बनवलेली होती. तीच मिक्सचर जर आपण एरोप्लेन्स किंवा कार्स यांच्यामध्ये यूज केलं तर त्याचा प्लास्टिकचा पण रियूज होतो. तर हा जो प्रोजेक्ट आहे तो इको फ्रेंडली आहे.
या प्रकल्पासाठी तुला कुठल्या शिक्षकांनी मदत केली? सरांचं नाव काय?
या प्रकल्पासाठी मला गुळवे सरांनी मदत केली.
शाळेचे पूर्ण नाव सांग तुझ्या.
माझ्या शाळेचे पूर्ण नाव जनता माध्यमिक विद्यालय, किल्ले धारूर.
आणि मुख्याध्यापक?
सीमा मॅडम.